बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे ग्रामविकास आणि मूलभूत नागरी सुविधा उभारणीसाठी महत्त्वाच्या कामाचे भूमिपूजन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. गावातील रस्ते, गटार व्यवस्था, स्वच्छता, दळणवळण सुविधा आणि आरोग्यविषयक पायाभूत सुविधा उभारणीचा उद्देश ठेवून या ठिकाणी विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते उमदीत करण्यात आले. यावेळी रस्ते काँक्रिटीकरण, सरकारी दवाखाना ते ओढापात्रापर्यंत काँक्रिटीकरण, आंबेडकर चौक प्रकाश माने घर काँक्रिटीकरण, शिंदे वस्ती लोखंडे नगर या ठिकाणी काँक्रिटीकरण, बंदिस्त गटार बांधकाम, भाग्यवंती देवळाजवळ ते गायकवाड घर, मलकारी ऐवळे घर ते पंढरी तोरणे घर, हनुमान मंदिर, महावीर आदमाने घर ते माने साहेब घर, कुमार हनुमाने ते ओढापात्रापर्यंतच्या या सर्व गटारी आणि रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते झाले. याचवेळी आरोग्य व क्रीडाविषयक सुविधा म्हणून आईसाहेब चौक येथे व्यायाम शाळेतील व्यायाम साहित्याचे उद्घाटनही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते झाले. आयुष्यमान आरोग्य मंदिर सुशोभीकरण करणे या कामासाठी छप्पन्न लाखाचा निधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मंजूर केल्यामुळं या ठिकाणी या कामाचं देखील या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी युवा नेते संजय तेली, सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच मलकारी बाबर, माजी उपसरपंच निसारबाई मुल्ला, अशोक मासाळ, एम डी सुरगोंड, पिरसाब जमादार, शिवानंद कुल्लोळी, संगू माळी, सिरसैल कोळगेरी, बसू भुसारे, राजूस्वामी, आर डी सातपुते, बंडा पवार, अभिमन्यू लोणी, बाबू पुजारी, कलावती तोरणे, संजय नाटेकर, अवधूत भक्ती, अरविंद माळी, राजू एळमेली तसेच सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.